नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ह्या सुंदर अशा गळ्याची डिझाईन शिकणार आहोत, जे की खूपच ट्रेंडिंग आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला फायनल लुक दाखवते, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल की आपण कसल्या प्रकारचा गळा हा शिकणार आहोत. तर या गळ्याचं संपूर्ण कटिंग स्टिचिंग मी सविस्तर शिकवलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. तर मग चला मग सुरुवात करूयात ह्या गळ्याचं सगळ्यात आधी कटिंग कसं करायचं ते. तर बघा, ह्या जो ब्लाऊजचं जे संपूर्ण पॅटर्न आहेत, ब्लाऊजचे पार्ट आहेत, तर ते मी सगळे पार्ट आपले पेपर पॅटर्न वापरून कटिंग केलेले आहेत. तर जर तुम्हाला पण पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही मला खाली मेसेज करू शकता किंवा नंबरवरती व्हॉट्सॲप करू शकता, तिथून तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तर बघा, इथं मी सगळं हा जो पुढचा पार्ट आहे आपला प्रिन्सेस कटचा, तर तो मी जशाला तसा ठेवून कट केलेला आहे. फक्त इथं मी गळा कट केलेला नाही आहे, फक्त साईडचे जे पार्ट आहेत तर तो मी जशाला तसा ठेवून आखून घेतलेला आहे, कारण साईज 36 आहे म्हणून मी इथं 36 साईजचा पॅटर्न वापरलेला आहे. आता हा जो आहे तो आपला पुढचा प्रिन्सेस कटचा भाग आहे आणि हा बंद बाजूने मी कट केलेला आहे. तर बघा, आता आपल्याला गळ्याचा आकार जो आहे तो कपड्यावरती न देता आपल्याला कॅनव्हास पेपरवरती द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथं पेपर कॅनव्हास घेतलेला आहे. आणि बघा, कॅनव्हासला दोन साईड असतात, ती शाईनवाली बाजू आहे तर ती आतल्या साईडला जाऊ द्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता ही जी फोल्ड बाजू आहे तर ती आपल्याला फोल्ड साईडला ठेवायची. आणि कधी पण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की हा जो गळा आहे तर तो पुढच्या साईडला, हा ज्यावेळेस तुम्हाला गळा करायचा आहे तर त्यावेळेस तुम्हाला हुक जे आहेत तर ते पाठीमागच्या भागाला करायचे आणि पुढची बाजू तुम्हाला बंद पॅक करायची. तर बघा, आता त्याच्यानंतर सगळ्यात आधी मी इथं शोल्डरचं मार्किंग करते. म्हणजेच आपल्याला जेवढी तुम्हाला रेडी शोल्डर ठेवायची आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच वाढवून मार्किंग करायचं आहे. आता मला इथं 2 इंच शोल्डर ठेवायचे, 2.5 इंच, तर मी इथं 3 इंचावरती मार्किंग केले. जर तुम्हाला 2 इंच पाहिजे असेल तर तुम्ही 2.5 इंच पण करू शकता. आणि हा जो गळा आहे तर त्याची शोल्डर ही लहानच राहते, तुम्ही 2 इंच पण ठेवली तरी चालेल आणि 1.5 इंच पण ठेवली तरी चालणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी बंद बाजूला बंद बाजू मॅच केली आहे आणि जिथं मी शोल्डरचं मार्किंग केलं आहे तिथंच मी कॅनव्हास पेपरवरती सुद्धा तिथंच मार्किंग करून घेते. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचं नेक डीपचं मार्किंग करायचं आहे. तर तुम्ही गळ्याची उंची कितीही ठेवू शकता, 6 इंच, 7, 7.5. ह्या गळ्याची उंची तुम्ही थोडी जास्त डीप जास्त घेतला तरी चालणार आहे, कारण अंगात घातल्यानंतर हा तेवढा पण डीप दिसत नाही, कारण त्याचा आकारच तसा आहे त्यामुळे. तर बघा, या ठिकाणी मी 6.75 घेतला आहे गळ्याची उंची. नेक डीप जो आहे तर तुम्ही 6.75 केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी 7 इंच 7.5 इंच मी घेतला असताना तरीसुद्धा हा गळा खूप छान दिसला असता, एवढा पण जास्त डीप नसता झाला. परंतु मी या ठिकाणी 6.75 घेतला आहे, कारण कस्टमरला तेवढा जास्त डीप नाही आवडत म्हणून. तर बघा, आता इथं मी गळ्या उंचीचं मार्किंग करून घेतलं आहे. इथं मी आता एक सरळ उभी लाईन उडून घेणार आहे आणि जिथं आपण शोल्डरचं मार्किंग केले तिथून पण असंच आपण सरळ स्ट्रेट लाईन ओढून घेऊयात. तर इथं आपला बॉक्स तयार झालेला आहे. आता ह्या बॉक्समध्ये आपल्याला शेप आखायचा आहे, गळ्याचा आकार आखायचा आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपण बघूयात गळ्याचा आकार. म्हणजे मी इथं तुम्हाला आकृती काढून दाखवते की तुम्हाला कशा पद्धत आपल्याला हा असा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने शेप द्यावा लागेल. तर मी हा जो पार्ट आहे तर त्याला आपण असं फोल्ड करून बघूयात, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला कसा आकार द्यायचा आहे. बघा, या ठिकाणी एक सरळ लाईन ओढायची, मग थोडं वर जाऊन परत खाली जायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात आधी बाहेरची जी सरळ लाईन आहे तर त्या सरळ लाईनचा तुम्हाला सेंटर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि हा सेंटर काढल्यानंतर परत तुम्हाला खालच्या लाईनचा पण सेंटर काढायचा आहे. आता हा जो खालचा सेंटर आहे तर तिथून आपल्याला शेप द्यायचा आहे खालचा. तर आता त्याच्यानंतर वरून इथं पण आपल्याला वरचा जो सेंटर काढला आपण तिथून एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे छोटीशी, म्हणजे लाईट, एकदम डार्क नाही ओढायची, थोडीशी लाईटमध्ये ओढून घ्यायची. आणि इथं मी एक अशी आडवी लाईन ओढून घेतली, त्या लाईनचा पण मी इथं सेंटर काढते. आता हा सेंटर काढल्यानंतर ह्या सेंटरच्या थोडं 0.25 तुम्ही पुढे पण जाऊ शकता, अर्धा इंच पण तुम्ही पुढे जाऊ शकता. अर्धा इंच पुढे कधी जायचं आहे, जेव्हा तुमचा शोल्डर जे आहे तर ते खूप लहान आहे, 1 इंच 1.5 इंच आहे, तर त्यावेळेस तुम्ही अर्धा इंच पण पुढे जाऊ शकता. मी इथं 0.25 वरतीच आकार देणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही अर्धा इंच पण पुढे जाऊन आकार देऊ शकता. तर मी सेंटर काढून सेंटरपासून 0.25 बाहेर गेले आणि तिथूनच मी असा आकार देऊन घेतलेला आहे. तर इथं पान असा शेप द्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडला ते आपण खालचा जो सेंटर काढला आहे तर त्या सेंटरला जोडायचा आहे. तर अशा पद्धतीने सिम्पली तुम्हाला एवढा आकार देऊन घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर हा आकार आपला देऊन झालेला आहे. त्याच्याच बाहेरच्या साईडला आकारानुसार 1-1 इंचावरती तुम्हाला मार्किंग करायचं आहे कॅनव्हास पेपरवर. आणि आता तुम्हाला बाहेरच्या साईडनं पण आकारानुसारच आणखी एक बाहेरून एक आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्या बाहेरच्या आकारानेच कट करायचं आहे कॅनव्हास पेपर. ही जी बाहेरची सरळ लाईन आहे तर तिथं तुम्ही थोडासा राऊंड शेप पण देऊ शकता, थोडासा कर्व, एकदम नॉर्मल. मी नंतर ब्लाऊज गळ्याची टिप मारल्यानंतर मला थोडासा वाटला म्हणून मी दिलेली आहे, नंतर तुम्हाला बघायला मिळेल, पण तुम्ही आत्तासुद्धा देऊन घेऊ शकता. इथं जी सरळ लाईन ओढली तिथं थोडासा तुम्ही राऊंड आकार देऊ शकता, एकदम थोडासा.
तर बघा मी आणि जरी सरळ ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला हा जो शेप आहे तर त्याला पाठीमागच्या साईडनं पण आपल्याला ट्रेस करून घ्यायचा आहे. तर बघा कॅनव्हास पेपर आपला पातळ असतो तर त्याच्यामुळे आपल्याला इझिली खालचा जो आकार आहे तर तो दिसून येतो. तर त्याच्यावरूनच मी दुसऱ्या साईडला पण आखून घेतलेलं आहे. जर दिसत नसेल तर तुम्ही थोडा डार्क पण करून घेऊ शकता आकार, म्हणजे तुम्हाला दिसेल. तर आता आपल्याला हा आकार जो आहे तर तो हा जो शेप आहे गळ्याचा तर त्याला आपल्याला चिकटवून घ्यायचा आहे अस्तरवरती. आता बघा जर तुमचा ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तर तो जाडजूड असेल तर त्यावेळेस तुम्ही हा डायरेक्ट मेन म्हणजे अस्तर आहे आपलं मेन अस्तर, तर त्या अस्तरवरती पण चिटकवू शकता. परंतु माझा जो बघा अशा पद्धतीने आपल्याला शोल्डरला शोल्डर ठेवायचे एकदम सेंटरला आणि याच्यावरती प्रेस करून तुम्ही असंच पण चिटकवून घेऊ शकता. परंतु बघा या ठिकाणी माझा जो ब्लाऊज पीस आहे तर तो खूप पातळ आहे, त्याच्यामधून हा पांढरा कॅनव्हास पेपर बाहेर दिसून येणार आहे. म्हणून मी काय करणार आहे, मी इथं एक्स्ट्रा जो कपडा आहे पडलेला माझ्याकडे तर त्याच्यावरती मी हा जो कॅनव्हास पेपर आहे तर तो एक्स्ट्रा पेपर कपड्यावरती चिकटवून घेत आहे. तर व्यवस्थित तुम्हाला प्रेस करून हा जो कॅनव्हास पेपर ह्याला असा चिकटवून घ्यायचा आहे. आणि कॅनव्हास पेपर वापरल्यानं गळ्याला फिनिशिंग एकदम छान येते, त्यामुळे कॅनव्हास पेपर तुम्हाला वापरायचा आहे. कोपरे वगैरे जे असतात तर ते एकदम फिनिशिंगमध्ये पलटी होतात. आणि आता आपल्याला साईडनी कट करायचं आहे, पण एकदम कट टू कट नाही करायचं, अर्धा इंच कपडा आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि मग कट करायचं आहे. आणि इथं जिथं जिथं आपले कॉर्नर आहेत तर तिथं तिथं एक कट द्यायचा आहे. आणि आता नंतर हा जो अर्धा इंच कपडा आहे तर त्याला पण असं फोल्ड करून तुम्ही इस्त्री पण करून घेऊ शकता किंवा तुम्ही तिथं टिप पण मारू शकता. आता आपल्याला हा कशा पद्धतीने ठेवून घ्यायचं बघा, हा जो आहे तर ते एकदम सेंटरला सेंटर असा ठेवून आपल्याला इथं अशी टिप मारून घ्यायची, शोल्डरला शोल्डर आपली जॉईंट झाली पाहिजे. इथून आपल्याला टिप मारायची, पण त्याच्या पण आधी आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि मेन कपडा मी इथं जॉईंट करून घेणार आहे. बघा इथं मी हे आपलं अस्तर आहे आणि इथं मी मेन कपडा असा जोडून घेतला जशाला तसा आणि साईडनं कट करून व्यवस्थित शेपमध्ये घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला फोल्ड करायचं आहे असं, आणि फोल्ड केल्यानंतर सेंटरला इथं आपल्याला एक कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल आपला सेंटर आहे. सेम त्याच पद्धतीनं आपल्याला हा जो आपण कॅनव्हास पेपर रेडी केला आहे त्याला पण आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि तिथं पण आपल्याला एक सेंटरवरती कट द्यायचा आहे. आता हे जे दोन्ही कट आहेत तर ते आपल्याला एकावरती एक ठेवून मॅच करायचे आहेत, पण त्याच्या पण आधी आपल्याला इथं दोरी अटॅच करायची आहे. पण ती दोरी आपल्याला एकदम पॉईंटला अटॅच करायची आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एखादी टाचणी घ्यायची आहे आणि जिथं आपला पॉईंट आहे तर तिथून आपल्याला बाहेरच्या साईडला ही टाचणी काढायची पाठीमागच्या बाजूला आणि आपल्याला तिथं एक खडूने छोटंसं मार्किंग करायचं आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला पाठीमागच्या साईडनं इथं आपल्याला दोरी अटॅच करायची. एकदम छोटासा पॉईंट दिलेला आहे मी. सेम त्याचप्रमाणे आपल्याला बरोबर जिथं तुमचा पॉईंट बनतोय तिथून तुम्हाला टाचणी काढायची आणि तिथं तुम्हाला एक मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला हे जे दोन मार्क केलेत तर तिथं आपल्याला ही दोरी जी आहे तर ती अटॅच करायची. तर दोरी तुम्हाला पलटी करायला येतच असेल तर अशी तुम्हाला एकदम नाजूक दोरी पलटी करायची आणि जिथं आपण पॉईंट मार्किंग केले तर तिथंच तुम्हाला ही जी दोरी आहे तर ती तुम्हाला अटॅच करायची. तर तिथं तुम्हाला चांगलं लॉक करायचं आहे अशा पद्धतीनं. दुसरी पण दोरी आहे तर ती मी दुसऱ्या पॉईंटला जोडून घेणार आहे. तिथं दोन्ही दोऱ्या मी अशा पद्धतीनं जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण हा कॅनव्हास पेपर ह्याच्यावरती ठेवायचा आहे. तर ही जे कॅनव्हास पेपरची साईड आहे ती वरती येऊ द्यायची आणि सेंटरला सेंटर ठेवून सगळ्यात आधी आपल्याला इथे एक टिप मारायची. म्हणजे काय होईल, आपला कॅनव्हास पेपर जो आहे तर तो हलणार नाही. म्हणजे साईडला आपण ज्यावेळेस टिप मारू शेपनुसार तर त्यावेळेस आपला हा कपडा आणि कॅनव्हास पेपर हलला जाणार नाही. आता आपण इथं जो गळ्याचा आकार दिलेला आहे तुम्ही म्हणजे जसा शेप दिलाय आखून घेतले पेनाने सेम त्याच आकारावरून तुम्हाला टिप मारायची. बघा आखून घेतल्यामुळे आपल्याला आता टिप मारायला खूप सोपं जाणार आहे आणि शेप पण आपला बिघडणार नाही. आणि आता बघा इथं कॉर्नरला पण तुम्हाला व्यवस्थित घ्यायचं आहे. साईडने कुठेही तुमची जी दोरी आहे तर ती फसली नाही गेली पाहिजे. साईडला करत तुम्हाला टिप मारायची आहे. जिथं जिथं तुमचा पॉईंट आहे तर त्या त्या ठिकाणी पण तुम्हाला थोडीशी काळजी घ्यायची आहे. पॉईंटला तुम्हाला एकही धागा पुढे जाऊ द्यायचा नाही, एकदम पॉईंट टू पॉईंट आला पाहिजे. सेम त्याच पद्धतीनं आपण दुसऱ्या दोरीला पण इथं आखून घेऊ, टिप मारून घेऊयात. बघा आता मला इथं थोडासा सरळ लाईन आहे तर मला तिथं थोडासा राऊंड शेप द्यायचा होता, म्हणून मी नंतर बाहेरच्या साईडनं एक टिप मारून घेतली थोडीशी गोलमध्ये. म्हणजेच हे जे मधलं जे कॉर्नर आहे तर तिथलं अंतर थोडंसं आपलं पसरून दिसेल म्हणून.
तर तुम्ही जर व्यवस्थित शोल्डर घेतलेली असेल तरी पण ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही सरळ पण ठेवू शकता आणि थोडासा कर्व पण देऊ शकता, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे. आता आपल्याला 0.25 एवढं अंतर ठेवून आतला पार्ट मी दोन्ही साईडला कट करून घेतला आहे आणि जिथे जिथं कोपरे होते तिथं पण एक मी कट दिले. कट तुम्हाला एकदम कोपऱ्यापर्यंत टीप आहे तिथंपर्यंत कट द्यायचं आहे, म्हणजे तुमचा कॉर्नर जो आहे तो व्यवस्थित पलटी होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, सिम्पली हा जो कॅनव्हास पेपर आहे तर त्याला पलटी करून पाठीमागच्या साईडला ढकलायचं आहे आणि ही जी आपली दोरी आहे तर ती आपण थोडीशी असं खेचल्यानंतर आरामात हा आपला पॉईंट जो आहे तर तो पलटी होऊन निघतो. बघा तुम्ही पॉईंट वगैरे एकदम छान असं पलटी झालेला आहे आपलं. तर तुमचा टीप मारल्यावर डिपेंड आहे की तुमचा गळ्याचा आकार कसा पलटी होणार आहे. तर एकदम छान असा आपला गळा जो आहे तो पलटी झालेला आहे. तुम्ही सिम्पली एवढं पण ठेवू शकता, परंतु माझ्याकडे ह्या ब्लाऊजमध्ये थोडीशी आपली लेस एक्स्ट्रा शिल्लक राहिलेली होती म्हणून मी याला थोडासा पॅटर्न देणार आहे. तर पॅटर्न देण्यासाठी आता मी इथं साईडचा जो प्रिन्सेस कट आहे तर तो पण मी जोडून घेतलेला आहे रेग्युलरप्रमाणे. आणि जोडून घेतल्यानंतर ही जी लेस आहे तर ती मला इथं आर्महोलच्या साईडला अशी राऊंड शेपमध्ये लावायची. बघा आता ही लेस पण एवढी ब्रॉड आहे आणि मला ही अशी राऊंड शेपमध्ये लावायची. तर त्याच्यासाठी मी इथं काय करणार आहे, इथं पाठीमागच्या साईडला सुईच्या प्रेशर फूट आहे त्याच्या पाठीमागं असं बोट ठेवून मी पुढच्या साईडला अशी टीप मारणार आहे. असं बोट ठेवून टीप मारल्यानंतर आपला कपडा जो आहे तो एका साईडनं असा आकसला जातो आणि कपड्याला असा राऊंड शेप येतो. आणि जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही एका बाजूने प्लेटा पण देऊ शकता छोट्या छोट्या. आता आपण ही जी लेस आहे आपली एक्स्ट्राची काठ आहे तर त्याला मी अशा पद्धतीने आर्महोलच्या साईडनं जोडून घेणार आहे. आणि आता आपल्याला ह्या साईडनं प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर एकदम व्यवस्थित बसेल हा. एक दोन क्रीज येतील तुमच्या, काही हरकत नाही, कारण आपण प्लेटा जर घेतल्या तरी पण आपल्या क्रीज येणारच आहेत. आणि ज्यावेळेस एवढी मोठी पट्टी आपल्याला अटॅच करायची असते तर त्यावेळेस एखाद दुसरी क्रीज आली तरी चालते, पण त्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित प्रेस करायचं आहे म्हणजे त्याचा लुक चांगला येईल तुम्हाला. आता हे प्रेस केलेलं आहे मी. आता ह्याला मला टीप मारण्यासाठी पण सोपं जावं म्हणून मी इथं आतल्या साईडनं फ्युजिंग टेप लावणार आहे, म्हणजेच टीप मारताना मला सोपं जाईल. तर बघा इथं मी असं आतल्या साईडला असा फ्युजिंग टेप ठेवून घेतलेला आहे. फ्युजिंग टेप तुम्हाला टेलरिंग शॉपमध्ये पण मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून पण, मिशोवरून पण तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि आता आपण फ्युजिंग टेप आतल्या साईडला ठेवून अशा पद्धतीनं वरून प्रेस करणार आहोत. आणि फ्युजिंग टेप लावल्यामुळं आता हा जो पार्ट आहे तर तो आपला जशाला तसा चिकटून राहील, कपड्याला हलणार नाही अजिबात.
आणि आता आपण दुसऱ्या बाजूला मी इथं लेस लावून घेतलेली आहे. आणि माझी जर शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मैत्रिणींसोबत शेअर करा, कारण आपला चॅनल हा खूप छोटा आहे, त्यामुळे मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच खूप.